Hello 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 hello
Hello hello hello
hello hello hello. प्रथम उपस्थित सर्व माझे नमनप्रेमी या सर्वांना मानाचा मुजरा. तसेच कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी काल माझ्या आई जीवदानी कला फाउंडेशन मधील या नमन मंडळातील एक कलाकार, त्याचं काल आकस्मिक निधन झालं आहे आणि खरोखरच तो कलाकार आम्हाला सोडून गेलेला आहे आणि त्या कलाकारासाठी फक्त आपण दोन सेकंद आपण श्रद्धांजली व्हायचे. धन्यवाद. प्रथम माझे प्रतिप्रती शाहीर सचिन माशेबुवा याने आपलं ओळखपत्र घेऊन यायचं आहे. सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. प्रथम मी माझी ओळख मूळ कवी भानुदास घराण्यातील गुरुवर्य जानू नारायण वस्ताद बाबाजी सदानंद कृष्ण अर्जुन यांचे शिष्य शाहीर भिकाजी भुवड, वसंत आगरे आणि माझी मंडळी मंगेश यादव, संजय पेडले आणि आई जिजानी नृत्य कलापथक विरार हा संच घेऊन मी आज कार्यक्रम सादर करतोय. या शुभदिनी, या मंगळदिनी गुलारुंडी चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती माझा लाडका गणराया, या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आई जीवदानी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन राजमाता, ग्रामदेवता, रंगदेवता आणि छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करून माझा लाडका रसिक वर्ग यांच्या चरणाची धूळ मस्तकी लावून मी आज कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तत्पूर्वी आज ज्या मंडळाने आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली ते म्हणजे झरेवाडी विकास मंडळ मुंबई आयोजित. खरोखरच या मंडळाचे आभार मानावे तेवढे कमीच. या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना शाहीर भिकाजी भुवडचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच आज या कार्यक्रमासाठी मला वाटतं या मोसमातील या विरार नालासोपारामध्ये आज शेवटचा कार्यक्रम असेल. त्या कार्यक्रमाला उपस्थित माझे मित्र कविवर्य रमाकांत जावले, शाहीर नितीन आमरे, संजय पेडले, प्रकाश सावर्डेकर, विजय पेडले, दीपक मोरे, संकेत दळवी, मंगेश यादव, विष्णू मुदगल आणि आमचे प्रतिस्पर्धी शाहीर सचिन बुवांच्या मध्ये ढोलकी वादक संजय ओकटे या सर्वांना शाहीर मानाचा मुजरा, शाहीर मानाचा मुजरा. आ आ आ आ नमो गौरी हरा नमो मोरेश्वरा, नमो गौरी हरा नमो मोरेश्वरा, नमो ज्ञानधारा नमो परमेश्वरा, नमो माय पिता नमो ज्ञानदाता, नमो रंगदेवता नमो जीवदानी माता. म्हणून हे दोन शब्द आईच्या चरणी. ही रंगभूमी ही रंगभूमी ही रंगदेवता ही माझी माया आहे. ही रंगभूमी रंगदेवता माझी माया आहे. पाडसाना तहान भागवण्यासाठी ती माझी गाय आहे. आणि या चाकडीला रंग भरणारी माझी जीवदानी आई, माझ्या पेनाची शाया आहे. बंधूंनो, तुम्हाला माहित आहे की आज अखंड महाराष्ट्र बंद होता, कारण बदलापूरमध्ये झालेली घटना, त्या घटनेच्या आधारित मी स्तवन गातोय. ती बालिका, आज त्या बालिका बालिकेचं स्कूल चालू झाले आहे आणि ती बालिका आईला काय म्हणते, कारण आई सांगत असते, मुली आता आपल्याला शाळा चालू करायची आहे. माझ्या कवितेतून ऐका. भर चौकात गाडा, भर चौकात गाडा किंवा त्यांची धिंड काढा, भर चौकात गाडा किंवा त्याची धिंड काढा, तरी वासना यांची गेलीच नाही. माझी ज्ञान देवता डोळे बंद करून आहे, यांना कठोर शिक्षा कधी झालीच नाही. म्हणून माझ्या लेखी बाळूनो, आई वडील तुमच्याशिवाय कोण वालीच नाही. म्हणून काय म्हणते बालिका, कली उमळू दे आई, कली उमळू दे, माझे जीवन घुळू दे, माझे जीवन घुळू दे.
जाणार नाही मी शाळेला, जाणार नाही मी शाळेला, काठीवाल्या दादाची भीती वाटते मला, स्वप्नात पाहिला मी त्या हैवानाला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला. जाणार नाही मी शाळेला, काठीवाल्या दादाची भीती वाटते मला, स्वप्नात पाहिला मी त्या हैवानाला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला.
त्याला फाशी द्याव त्याला, त्याला फाशी द्या ना त्याला.
हो. हा दबलेले ओठ हे लेकीच माझ्या आईला, बोलती मला का ग सजा, दबलेले ओठ हे लेकीच माझ्या आईला, बोलती मला का ग सजा, आईला बोलती मला का ग सजा. दादाची वासना छळते मनाला, बली पडलो आम्ही त्याच्या वासनेला, स्वप्नात पाहिला मी त्या हैवानाला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला. जाणार मी नाही शाळेत घरी बसून मी काढीन श्री गणेशा. जाणार नाही मी शाळेत बसून काढीन मी पाठीवर गणेशा, बसून काढीन घरी पाठीवर गणेशा. भरोसा कुणावर उरलाच नाही, सांगील कोण माझ्या न्यायदेवतेला, स्वप्नात पाहिला मी त्या हैवानाला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला,
फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला.
जाणार नाही मी शाळेला, काठी वाल्या दादाची भीती वाटते मला, स्वप्नात पाहिला त्या हैवानाला,
फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला.
फाशी द्या ना त्याला, फाशी द्या ना त्याला.